की ज्या वेळेला तो काळ पुढे जाईल तो सांगल की संग्राम जगताप इथं होता आणि यांनी या नगरचं निश्चित एक नाव उंचवण्याचं काम या महाराष्ट्रभर केलेलं आहे. अशा एक खात्रीनं या नगरचं एक विकास रथ, एक विकासात्मक काम हे पुढे घेऊन जाण्याकरता मी काम करत राहील, अशी तुम्हाला या निमित्तानं ग्वाही देतो. आणि अजून एक सांगतो शेवट जाता जाता की जोपर्यंत आमच्या शरीरामध्ये प्राण आहे तोपर्यंत तुम्हाला सांगतो की फक्त आणि फक्त नगर शहराकरताच काम करत राहील, अशी एक ग्वाही तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. वीस तारखेला मात्र फक्त आपण सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी सकाळी सात ते सायंकाळी सहा पर्यंत ही मतदानाची वेळ आहे. आपला अनुक्रमांक नंबर आणि चिन्ह, तर आपण सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी माझ्यासारख्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं मतदान रूपी उभा राहावं. आपण एवढीच विनंती करतो, आपण सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.